आपण या ठिकाणी दळवट परिसरातील विरशेत ग्रामपंचायत या ठिकाणी आहोत आणि माझ्या पाठीमागं आपण जर बघाल तर ग्रुप ग्रामपंचायत विरशेत या ठिकाणी कार्यालय आहे आणि त्या ठिकाणी दुपारची वेळ जरी असली तरी काही नागरिक त्या ठिकाणी नागरिक सुविधांसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नाव तुमचं?
माझं नाव साहेबराव गावित.
कुठले राहणार आहे?
चापापाडा.
चापापाड्याचे.
हां.
इकडे कशाला आला?
काही काम होतं थोडंसं इथं पंचायतमध्ये.
काम होतं पंचायतमध्ये, त्यासाठी आला.
हां. हां, त्यासाठी आलो होतो.
काय विकास झाला तुमच्या भागात या 5 वर्षामध्ये?
विकास सांगायला गेलं तर भरपूर नितीन भाऊ पवारनी भरपूर विकास केला आहे आमच्या ग्रामपंचायतमध्ये.
भरपूर विकास केला.
हां.
काय काय कामं केली?
म्हणजे रस्ते, पाण्याची सुविधा, असे लहान सहान पांदी रस्ते, तसे भरपूर सभामंडप वगैरे भरपूर त्यांनी केले.
हां. हां. भरपूर केले.
हां, केले.
ज्या शासनाच्या योजना आहेत, उदाहरणार्थ या शासनाची महत्वाकांक्षी योजना लाडकी बहीण पोहोचवली?
हां, पोचवली, घराघरात पोचवली लाडकी बहीण योजना.
घराघरात पोहोचवली.
हां, घराघरात पोचवली.
सर्वांना लाभ मिळाला का?
हो, सर्वांना लाभ मिळाला आणि आमचे ग्रामपंचायतमार्फत सुद्धा आम्ही सूचना दिली लोकांना की करावा, बायांना सूचना दिली आम्ही की हां, की बा फॉर्म भरा तुम्ही आणि लाडकी बहीण योजना ती तुम्ही राबवा.
हां. बायांना राबवा.
हां, आणि प्रत्येकाने राबवून घेतली ती.
आपण जर बघितलं तर या 5 वर्षाच्या काळामध्ये कोरोना काळ सोडला, त्यावेळेस ग्रामीण भागात बिकट परिस्थिती होती. त्यावेळेस आमदार म्हणून त्यांचं काय योगदान आहे?
आमदार म्हणून शक्यतो इकडं जास्त तशी परिस्थिती नव्हती बा, कोरोनाच्या वेळी काही लागण तर कोणाला झाली नव्हती एवढी शक्यतो, पण त्यांनी इथं इकडे पाहणी केली लोकांची, म्हणजे हां, जनजागृती केली.
हां. हां. जनजागृती. आता एका साईडला प्रतिस्पर्धी उमेदवार JP Gavit आहेत, नितीन पवार आहेत, अजून काही अपक्ष आहेत. काय वाटतं तुम्हाला या कळवण सुरगाण्यात जनता कोणाबरोबर उभी राहील?
मला तर 100% खात्री वाटते की नितीन भाऊ पवारच येतील.
नितीन भाऊ पवार येतील.
हां, नितीन भाऊ पवार येतील.
या परिसरामध्ये त्यांचे वडील स्वर्गीय दादासाहेब JP Pawar यांचं काय योगदान होतं?
त्यांनी इथं आपल्या इकडं जवळपास पाण्याची सोय नव्हती, त्यांनी इथं मोठा धरण बांधला, भेगू धरण.
बेगुसराय.
हां, त्याच्यामुळे इकडं लोकांना पाण्याची सुविधा झाली आणि लोक कांदे वगैरे पिकवायला लागले.
हां. पिकवायला लागले.
हां,
त्याचं पहिले काय परिस्थिती होती लोकांची?
नाहीतर पहिले लोक या टायमाला लोक बिडार भरायचे आणि पिंपळगाव वगैरे तिकडे निघून जायचे कामाला, स्थलांतर व्हायची इथून.
म्हणजे स्थलांतर व्हायचं. मग ते पूर्ण आता थांबलेले आहे?
हो, थांबले, जवळपास 70-80% ते थांबले.
थांबलेलं आहे.
हो.
पुन्हा एकदा नितीन भाऊ पवार हे आमदार होतील असा दृढ विश्वास त्यांचा आहे. म्हणून आपल्याला बघता येईल का कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये येत्या 20 तारखेला काय परिस्थिती निर्माण होते हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
या ठिकाणी दळवट परिसरामध्ये फिरता आपण आता धनोली धरण या परिसरामध्ये जात आहोत आणि हे आपल्याला धनोली गाव लागलेलं आहे. या ठिकाणी आपण जर बघाल तर काही नागरिक आपल्याला दिसत आहेत. कुठंतरी सांस्कृतिक कामानिमित्ताने ते बाहेर जात असावेत असा एकंदरीत अंदाज आहे. काय नाव काका तुमचं?
शंकर जोपळे.
शंकर जोपळे. कुठले राहणार आहे?
धनोली.
धनोलीचे. हे कुठे घेऊन चाललात आपण?
नाशिक.
नाशिकला. काय कामासाठी?
हे आदिवासी कार्यक्रम.
कार्यक्रमासाठी. हे जे तुमच्या गावात धरण झालेलं आहे ते कोणाच्या माध्यमातून झालं आणि ते कोणाचे योगदान आहे?
ET पवारचेच आहे.
AT पवारच्या माध्यमातून झालं.
हां हां.
त्या धरणामुळे काय तुमच्या भागामध्ये फायदा झाला?
काय हे बागायत शेती चालू झाली.
बागायत शेती चालू झाली.
हां.
किती वर्षापासून धरण झालं?
किती वर्ष झाले?
20-22 वर्ष झाले.
20-22.
आता या ठिकाणी जे बाहेर कामाला जात होते ते आता स्थलांतर थांबलेलं आहे का त्याचं?
हां. हा, घरीच थांबलेलं आहे.
थांबलेलं आहे.
हां.
आता बाहेर लोक जात नाही.
काही काही ज्याला जमीन नाही ते जातात.
ते जातात.
हां.
आता निवडणूक होणार आहे बाबा 20 तारखेला. मग AT Pawar साहेबांचं तुम्ही म्हणता योगदान आहे, योगदान आहे तर राहतील का नितीन पवार बरोबर लोक उभे?
धर ह्या सांगा. मग राहणारच आहे.
मग राहतील ना.
राहतील.
हा, राहतील ना.
काय वाटतं अजून?
नाही काही दुसरं तर काय, आता आपला काय जवळचा माणूस आहे तो, त्याच्यामुळं मग त्याला सहकार्य करावं लागेल ना.
हां हां, सहकार्य करावं लागेल.
मग
अजून काय त्यांच्या माध्यमातून गावामध्ये काय काय कामं झाली?
कामा भरपूर झालेले आहेत आता.
हां हां हां, सभा मंडप वगैरे झाले, सगळे झाले.
काही रस्ता झालेले आहेत, पाटबंधारा सर्व झालेले आहेत ना. हा मग. हा.
मग आता 20 तारखेला उभे राहाल का त्यांच्या बरोबर?
आणि मग निवडून देऊ ना.
पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून द्याल.
आणि मग हा.
तुझं काय नाव आहे?
माझं नाव सोमनाथ संतोष गांगुर्डे आहे.
काय करतो?
मी आता काही नाही, घरीच आहे सध्या.
आता ही निवडणूक किती महत्वाची वाटते? एका बाजूला JP Gavit आहेत, नितीन पवार आहेत, काय अपक्ष आहेत, काय वाटतं तुला?
आम्हाला तर जवळचे आमचे नितीनदादा पवारच आहेत, कारण त्यांच्या कर्तृत्वामुळे आम्ही आज हे धरण काही म्हणजे त्यांच्या आई बापामुळं धरण काही हे पाटबंधारे झाले, लोक बाहेर कामाला जायचे ते थोडे थांबले, म्हणून आम्हाला तरी वाटतं की नितीन पवार साहेबांना आम्ही निवडून देऊ.
हम्म, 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 हम्म. निवडून ज्या शासनाच्या योजना आहेत म्हणजे लाडकी बहीण वगैरे त्या पोचल्या का?
त्या पोचलेले आहेत.
पोचल्या का?
हो.
तुमचं काय नाव? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुमचं काय नाव बाबा?
यशवंत साबळे.
यशवंत साबळे.
हा.
काय करता?
शेती काम करतो.
शेती काम करता.
हा.
हे कुठे चालले आता?
आहे नाशिकला.
नाशिकला.
हा.
कार्यक्रम आहे का?
कार्यक्रम आहे.
काय वाटतं आता निवडणूक होणार आहे, कोण आमदार म्हणून निवडून यायला पाहिजे?
काय हिरवे बघा कोणता आहे.
आता तुमच्या भागात विकास कोणी केला?
<laughs> विकास हा नितीन पवारच करत होता.
नितीन पवारच करावा. मग आता तोच यायला पाहिजे.
काय कोण आहे रामला राम माहित.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.